हो नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस आता बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर आज जोर धरलाय. असा जोर कायम राहावा अशीच अपेक्षा आहे.
हा पर परतीचा पाऊस आहे, कुठल्या कुठल्या पिकांना फायदा होईल?
मालांची ऊसांसाठी चांगला होईल. ऊसान हो ऊसाला जेणेकरून उन्नी लागली होती आता मध्यंतरात, तर हा असाच पाऊस जर परतीचा चांगल्या प्रमाणात पडला तर उन्नी नायनाट होऊ शकते त्यांनी.
ऊसाला, सोयाबीनला काय फायदा?
सोयाबीनचे नुकसान होणार.
नुकसान होणार.
हो, काढाय आलेल्या सोयाबीनचे नक्कीच नुकसान होणार.
अनेक ठिकाणी सोयाबीन करपलंय, शेंगांमध्ये दाणे पण भरले नाही.
नाही नाही काय होतं आता पेरणी दुबार पेरणी ज्यांचे झाले त्यांच्यासाठी योग्य आहे, पण ज्यांची आघात पेरणी झालेली त्यांच्यासाठी नुकसान आहे.
तर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. काय तुमच्या भागामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आता हवा सांगायचं झालं तर येत्या काळात जनताच ठरवणार आहे हवा कोणाची. आता नावं घ्यायला तर भरपूर आहे, पण आता उमेदवार असणार तो एकच, तर त्याच्यामुळे आता नावं सांगण्यात मजा नाही.
नाही, उमेदवार असंख्य असणार, आमदार एक होणार.
हो, आमदार एकच होणार, उमेदवार असंख्य असणार.
त्या उमेदवारांची नावं काय माहिती आहे का?
पण आता
कानावर काही
कोणाची?
उमेदवार कोण कोण असणार आहे?
शरद दादा रेंजमध्ये आहे, आशाताई आहे, माऊली शेठ खंडागळे, अतुल दादा बेनके, असे भरपूर उमेदवार आहे. सतीश दादा उमेदवार भरपूर आहे.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
विद्यमान आमदारांचं काम चांगल्या पद्धतीने पद्धतीने आमच्या गावात चांगल्या पद्धतीचे रोड झाले, सर्व काही व्यवस्थित आहे. पण इथून मागच्या आमदारांनी माझ्या आमदारांनी भरपूर कामं केलेली, त्याच्यामुळे आता नाव घ्यायचं कोणाचं, नाव सांगायचं कोणाचं,
बेनके सोनवणे याच्यापैकी उजवं कोण
आता ते एकत्रच आहे ना सध्या. हा महायुतीमध्ये आहे, एकत्रच आहे ना.
महायुतीमध्ये आहे? पण तिघांची तोंड तीन ठिकाणी आहेत ना,
हो, पण आता ते त्यांच्या पक्षाने ठरवायचं ना, जनता तर काय सांगू शकत नाही.
जनतेला कोण वाटतं आमदार योग्य?
जनतेला बघायचं जर झालं तर शरददादाचा चेहरा एक चांगल्या पद्धतीने काम झालेलं आहे, चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. आता नवीन चेहरा आलाय सत्यशील शेरकर. आता त्यांचं आमच्या पट्ट्यात नाही एवढं काम, पण बुवा एक नवीन चेहरा म्हणून त्यांचं आहे. आणि अतुल शेटनी भरपूर कामं केलेली, चालू पंचवार्षिक मध्ये जे काम केले ते भरपूर प्रमाणात केलेले, त्याच्यामुळं आता तसं नाही सांगता येतं, पण येत्या आगामी काळात जनता ठरवेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा शरददादा सोनवणे जुन्नर तालुक्यामध्ये उभारतायत बोत्रे या ठिकाणी.
आनंदाची गोष्ट आहे.
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला मिळतोय.
हो
हे उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ना, त्यांनी आता जे पश्चिम पट्ट्यातून जे पादुकांचं ते हे केलेलं आहे त्यांनी, हो पाद्यपूजन केले.
पाद्यपूजन, पाद्यची मिरवणूक,
आमची अपेक्षा आहे का आमच्या गावात यावा, आमच्या गावातून पाद्यपूजन होऊन जावा, आमच्या गावाला छत्रपती शिवाजी महाराजांची चरण स्पर्श व्हावा, एवढीच अपेक्षा आहे.
काय इकडे काय काय पिकं असतात?
ऊस, सोयाबीन, कांदा, आता हल्लीच्या काळात कापूस घेतात.
तर राज्यामध्ये सरकार युतीचं पाहिजे का महाविकास आघाडीचं?
महाविकास.
महाविकास आघाडीचे शरद पवार का नरेंद्र मोदी?
हो, शरद पवार आणि नरेंद्र मोदीचं वैयक्तिक नरेंद्र मोदीचं यांचं काम चांगले.
शरद पवार.
आता मुळात एक सामान्य माणूस म्हणून असं झाले का झेंडा घ्यायचा कोणाचा, यांचं सहा सहा महिन्याला राजकारण बदली होते, सर्व होते. वैयक्तिक असं पाहायला गेलं तर वैयक्तिक माणसं चांगली. शरद पवार त्यांच्या ठिकाणी योग्य आहे, नरेंद्र मोदी त्यांच्या ठिकाणी योग्य आहे. पण आता हे राजकारण पाहता सध्या आम्हीच भ्रमित आहे का कोणाच्या पाठीमागे जावा, कोणाचा झेंडा घ्यावा.
तर तालुक्यामध्ये झेंडा कोणाचा घेणार मतदार म्हणून?
मतदान अतुल दादा आणि शरद दादा.
शरद दादा आणि अतुल बेनके.
हो, ह्या दोघांपैकी शंभर शंभर
शंभर मार्काचा पेपर आहे, बेनके साहेबांना मतं किती आणि शरद दादाला किती मतं?
नाही, माझं वैयक्तिक सांगतो.
तुमचंच सांगतो मी
हो, दोघांपैकी एकच राहणार आहे.
साहेब. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही असं म्हणाले बेनके आणि सोनवणे दोघांचंही काम चांगलं आहे.
हम्म हम्म हो
शंभर मार्काचा पेपर आहे, शंभर मार्कापैकी तुम्ही बेनके साहेबांना किती मतं देणार आणि शरद दादाला किती मतं देणार?
हो,
मार्क देणार Fifty fifty.
fifty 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 fifty.
मग काय टॉर्च करायचं?
हो, दोघांपैकी कोणाला तरी एक शंभर पडणारच आहे.
दोघांना पन्नास पन्नास मार्क म्हणले मग काय काय होणार ना मग?
नाही ना, असं काय होणार आहे ना, पण त्यांच्यात जो एक जो एक राहणार त्यालाच होणार.
मग आशाताई बुचके, मग सत्यशील शेरकर. आता तुम्ही काय म्हणले, शंभर मार्काचा पेपर असेल तर दोघांनाही पन्नास पन्नास मार्क, मग काय करावी लागेल?
हम्म हम्म
मग पर्याय शेरकर काय कोण करायचं? माझा प्रश्न मी पुन्हा विचारतो, म्हणजे एकदम शांत डोक्याने उत्तर द्या. अतुल शेठ आणि शरददादांचं काम चांगलं आहे असं तुम्ही म्हणताय, ते असेल पण आणि आहे पण, शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे.
हो हो हो,
एक शंभर मार्काचा पेपर आहे आणि तुमच्याकडं पेपर तपासायला दिला की तुम्ही दोघांना मार्क द्या, तुम्ही मार्क शंभर पैकी कोणाला जास्त द्याल, शरददादा की अतुल बेनके?
शरद दादा.
शरददादा.
हो,
का बरं शरददादा?
शरद दादा पहिल्यापासून अपक्ष ज्यावेळेस उमेदवार होते त्यावेळेस भरपूर रेंजला होते. मी वैयक्तिक स्वतः काम केलेले शरद दादांचं.
काम केलंय
हो, मतदान केलेले, प्रचारा सगळं प्रचारासाठी सुद्धा आम्ही फिरलेले शरददादाच्या. पण शरददादा मधल्या काळात त्यांनी पक्षांतर केले, त्याच्यानंतर पुन्हा पुन्हाही पक्षांतर झालं. ह्या गोष्टी काय खटकतात, एवढंच गोष्ट आहे. बाकी हो, नक्कीच
त्याचा काय फटका बसेल? म्हणजे फटका जास्त बसेल का किरकोळ बसेल?
बसतं ना. काय होतं, सामान्य शेतकरी सामान्य जे मतदान आहे मतदार ते एकमेकात भांडतात, कारण हे पक्षात नाही राहिले कोणाच्याच कोणीच.
तुमचं नाव काय?
हे संदीप पाबळे, पिंपरी कावळ.
गाव? पिंपरी कावळ का कावळ पिंपरी?
हो, पिंपरी कावळ, कावळ पिंपरी होते, पिंपरी कावळ होते. आमच्या तोंडात आता ते दोन्ही नाव आहे. हो, आम्ही सहज म्हणतो कावळ पिंपरी किंवा पिंपरी कावळ.
दोन्ही नावं एकाच गावची.
हो, एकाच गावची दोन्ही नाव.
गावची लोकसंख्या किती?
गावची लोकसंख्या सातशे आठशे आहे.
गावामध्ये किती पक्ष आहेत?
गावामध्ये तीन पक्ष आहे.
कुठले कुठले?
सध्या तर आता महाविकास अन,
महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन गट झाले, घटक झाले.
महायुती महाविकास हो. गट झाले, गट.
तुमच्याकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे,
हो आहे ना.
एकनाथ शिंदेची शिवसेना,
हो दोन्ही आहे.
पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस,
मग नाही, मग तसे पक्षांतर बघायला गेले तर मग भरपूर झालेले, मग नाही दोन गट दोन झाले.
पवार पवार साहेबांचा पक्ष आहे का?
हो आहे.
बेनके साहेबांचा, अजित पवारांचा पक्ष, तुमचा पक्ष कुठला?
हो त्यांचा आहे. आता आम्ही आमचा पक्ष सांगावं कसा कुठला. आता ही नाही, आता तुम्ही सांगा, अतुल बेनके शरददादा सोनवणे सध्या एकत्र आहे, मग आम्ही आमचा पक्ष सांगायचा कोणचा?
का बरं?
मला तर नक्कीच वाटतंय आमचा वेगळा काहीतरी शेतकऱ्यांचा किंवा सामाजिक कार्यकर्त्यांचा पक्षच वेगळा काढला पाहिजे.
झेंडा कोणाचा हाती घेऊ?
शरददादा.